gadhinglaj नगरपालिका निवडणुकीच्या अनुषंगाने आज माघारीचा दिवस होता. सकाळपासूनच आपण पाहतोय येथे माघार घेण्यासाठी किंवा माघारीला मनवण्यासाठी येथे दोन्ही पॅनेलकडून गर्दी दिसून येत होती. वेगवेगळ्या पक्षाची लोक, वेगवेगळ्या संघटनेची लोक माघार घेण्यासाठी अनेक जे माघार घेऊ इच्छितात त्यांना मनवण्याचा प्रयत्न करत होता, मांडवाळी करण्याचा प्रयत्न करत होते. आणि आपण पाहू शकतोय या सर्व नगरसेवक पदाच्या बाबतीत जे झालं त्याच पद्धतीने नगराध्यक्ष पदासाठी जे ज्या लोकांनी उमेदवारी अर्ज भरण्यात आलेले होते त्यांना देखील माघारीसाठी प्रयत्न करण्यात आले, मनवण्यात आले. आणि आपण पाहतोय तेरा उमेदवारांनी नगराध्यक्ष पदाची निवडणूक लढवण्याच्या उद्देशाने तेरा उमेदवारी अर्ज हे दाखल केलेले होते. आणि आज आपण पाहू शकतोय तेरा पैकी सात जणांनी माघार घेतलेली आहे आणि सहा जण या निवडणुकीच्या रिंगणामध्ये थांबलेले आहेत. तर आपण पहिल्यांदा जाणून घेऊ की तेरा जे उमेदवारी अर्ज दाखल झालेले होते ते कोणाचे होते. तर पहिला अर्ज आपण सांगू की कांबळे दशरथ विठ्ठल, कांबळे प्रकाश पुंडलिक, कुराडे रामदास शिवाजी, कुराडे संदीप विष्णू, त्रुंबटमठ महेश महादेव, बारामती मोहन शिवाप्पा, बिलावर विनोद रामू, बिलावर वीरसिंग राजन, बिलावर व्यंकटेश अशोक, मेहत्री पूनम बापूसाहेब, विटेकरी अजित बाबू, त्यानंतर महेश साबळे, त्यानंतर गंगाधर हिरेमठ असे एकूण तेरा अर्ज हे प्राप्त झालेले होते. आणि त्यापैकी आपण राहिलेत कुणाचे ते अर्ज आपण पाहूयात. तर प्रकाश कांबळे यांचा अर्ज राहिलेला आहे. त्यानंतर महेश तुरंबटमठ यांचा अर्ज उमेदवारी अर्ज हा राहिलेला आहे, जे की राष्ट्रवादी पॅनेलचे ते नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आहेत. त्यानंतर विनोद बिलावर यांचा उमेदवारी अर्ज राहिलेला आहे, कारण त्यांना वाटत होते की राष्ट्रवादीमधून त्यांना उमेदवारी मिळेल, पण त्यांना न मिळाल्यामुळे आणि जो नगराध्यक्ष पदाचे जे दोन्ही उमेदवार दिले त्यांच्या विरुद्ध त्यांनी रान उठवलेलं आहे आणि त्यांनी लढण्याची इच्छा व्यक्त केलेली आहे. त्यामुळे ते आज दिवसभर इकडे फिरकलेच नाहीत. त्यानंतर दोन्ही पॅनेलकडून किंवा विनोद बिलावर यांच्या जवळच्या विविध पक्षातील लोकांनी त्यांना फोन करण्याचा किंवा संपर्क साधण्याचा प्रयत्न केला, पण विनोद बिलावर यांचा संपर्क हा झालेला नाही. विनोद बिलावर हे सकाळपासून या नगरपालिकेच्या प्रांगणात किंवा शेजारी फिरकलेच नसल्यामुळे हा त्यांचा उमेदवारी अर्ज हा राहिलेला आहे. याशिवाय आम्ही लाईव्ह टुडे मराठीच्या माध्यमातून आम्ही सुद्धा त्यांना फोनवरून संपर्क करण्याचा प्रयत्न केला, पण त्यांचा हा फोन कव्हरेज क्षेत्राच्या बाहेर लागत होता. त्यामुळे विनोद बिलावर हे नक्कीच निवडणूक रिंगणामध्ये उतरणार असल्याचे चित्र आता स्पष्ट झालेलं आहे. दोन दिवसापूर्वी त्यांनी तशी घोषणा देखील केलेली होती. त्यानंतर पुढचा आपण उमेदवारी अर्ज सांगतोय तुम्हाला, बिलावर वीरसिंग राजन यांचा देखील इथे फॉर्म राहिलेला आहे. त्यानंतर सचिन साबळे जे आहेत या सचिन साबळे यांचा देखील इथं उमेदवारी अर्ज हा राहिलेला आहे. त्यानंतर महायुतीचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार जे आहेत गंगाधर हिरेमठ यांचा देखील उमेदवारी अर्ज हा राहिलेला आहे. म्हणजेच सहा जण या निवडणुकीच्या रिंगणामध्ये आहेत, सात जणांनी माघार घेतलेली आहे. त्यामुळे अतिशय रंगतदार वळणावर ही आता निवडणूक आलेली आहे. दुरंगी लढत होईल पण नगराध्यक्ष पदासाठी आता हे सहा उमेदवारी अर्ज राहिल्याने नेमकं याचा फायदा कुणाला होणार आहे? तर एकंदरीतच पाहिलं तर तेरा अर्ज दाखल झालेले होते, त्यापैकी सात जणांनी माघार घेतलेली आहे, सहा जण रिंगणात आहेत. या सहा जणांपैकी मुख्य लढत होणार आहे दोन पॅनेलमध्ये. त्या पॅनेलला उर्वरित जे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आहेत त्याचा फायदा कुणाला कसा होणार आहे हे येणारा काळच ठरवू शकतो.